खरं सांगू, तुम्हाला जर समजा भावनिक नातेसंबंध सांभाळताना अडचणी येत असतील तर तुमचं तुमच्या आईसोबतचं नातं कसं आहे एकदा चेक करा. तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला तुमच्या आईसोबत बोलता येत असतील, तुमच्या आईबद्दल तुमच्या मनात अफाट प्रेम असेल, आईचा पण तुमच्यावर जीव असेल खूप, तर सगळी नातेसंबंध तुम्हाला छान सांभाळता येतात. जर येत नसतील तर कुठंतरी ब्लॉकेज आहे, इकडून तिकडे जाताना तरी आहे किंवा तिकडून इकडे येताना तरी आहे, हे आपल्याला सुधारता आलं पाहिजे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande Midas Touch International प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. आणि जर तुम्ही श्रीमंत होत नसाल, भरपूर मेहनत करून सुद्धा, भरपूर कष्ट करून सुद्धा, तर चेक करा तुमचं तुमच्या वडिलांसोबतचं नातं कसं आहे. जर समजा तुमचं तुमच्या वडिलांसोबतचं नातं the best friend in the world असं असेल तर तुम्ही श्रीमंत होण्यापासून या जगातली कोणतीही ताकद रोखू शकत नाही. पण जर समजा तसं होत नसेल तर एक तर वडिलांकडून कृपा तुमच्यापर्यंत पोचत नसेल किंवा तुमच्याकडचं प्रेम अंतःकरण वडिलांपर्यंत पोचत नसेल, कुठंतरी ब्लॉकेज आहेच, चेक केलं पाहिजे. पालक हो, तुमच्या लेकरामध्ये जर समजा सक्सेस निर्माण होत नसेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज आहे, कारण तुमची कृपा त्याच्यापर्यंत पोचत नाही आहे, तुमचे भावनिक समृद्धता त्याच्यापर्यंत पोचत नाही आहे, तुमचे जिव्हाळ्याचं अंतःकरणाचे जे ऊर्जा आहे, एनर्जी आहे, ती त्याच्यापर्यंत पोचत नाही आहे आणि त्याच्याकडूनही तुमच्यापर्यंत पोचत नाही आहे. हे ना वन वे मार्ग आहेत असे, इकडून तिकडं पण गेलं पाहिजे, तिकडून इकडं पण आलं पाहिजे. आणि जर असं होत नसेल तर मला खात्री आहे की आपल्याला जरा चेक केलं पाहिजे की कुठे ब्लॉकेजेस आहेत. हृदयाचे ब्लॉकेजेसवर काम करता, ते होऊ नये म्हणून काम करता, त्याचबरोबर आपल्या शरीरात कुठेही ब्लॉकेजेस होऊ नयेत म्हणून काम करता, तसंच नातेसंबंधात ब्लॉकेजेस होऊ नयेत यासाठी काम करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिल्यांदा तुमचे तुमच्या आईवडिलांसोबतचे रिलेशन कसे आहेत याच्यावर काम करा. मला खात्री आहे की एवढे दोन रिलेशन सुधारले तर हळूहळू हा संपूर्ण विश्वाचा पसारा सुद्धा तुमच्या नातेसंबंधात येऊ शकतो. मग जर समजा तुमचे आईवडील तुम्हाला आवडत नसतील किंवा माफी मागून बोलतो, तुमच्या आईवडिलांना तुम्ही आवडत नसाल तुमच्या वागण्यामुळं, तुमच्या बोलण्यामुळं, तुमच्या कृत्यामुळं, तर हे दोघे एकमेकांना लाईक न करता मग हे आपले आपले फोटो स्टेटसला टाकणे, मग तिथे लाईक मिळत आहेत का बघणे, आपल्याला कोणतरी लाईक करावं असं वाटणे, आपल्या मनमोकळ्या भावना कुणा पुढं तरी उकलाव्या असं वाटणे, हे सगळं करत असतात. बाहेरच्या समाजातून कितीही लाईक्स मिळाले तरीसुद्धा त्यातून एनर्जी मात्र मिळत नाही. म्हणून लक्षात ठेवा, ती एनर्जी तुम्हाला तुमच्या आई वडिलाकडूनच मिळणार आहे. तो स्रोत तुमचं फॅमिली आहे. आणि जर तसं होत नसेल तर तुम्ही रात्रंदिवस काम करा, हमाल्या करा, चोवीस तास काम करा, तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही. पण जर हे नातेसंबंध सुधारले तर निश्चितच तुम्हाला श्रीमंत होण्यापासून, सुखी संपन्न समृद्ध होण्यापासून कोणीही अडवू पण शकत नाही.